नमस्कार. शुक्रवार सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीसच्या बाजारगप्पांच्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आपला आजचा विषय बोलगेवढेपणाचा फायदा. बोलघेवडेपणाचा फायदा. खरं सांगायचं म्हणजे आपल्या सभ्य मराठीमध्ये बोलघेवडा हा शब्द काही फारशा चांगुलपणाने वापरला जात नाही. ज्याच्याविषयी फार चर्चा होते पण प्रत्यक्षात खालती काहीही होत नाही किंवा निदान हाती लागत नाही, अशा माणसाची बडबड याला आपण बोलघेवडेपणा असं म्हणतो. बोलून बोलून भागला करून नाही द दमला असं जे गणित असतं त्याला काय उपयोग असतो, परंतु नुसता बोलत राहिला आणि काम जर खालती झालं नाही तर त्याला काही फायदा नसतो. पण काही वेळेला असे कर्मधर्म संयोग असतात की काही वेळेला हा शेअर बाजाराच्या परिभाषेत ज्याला आपण टॉकडअप असं म्हणतो असा तर नाही ना, किंवा निदान त्या काळातली त्या शेअर्सची बाजारभावाच्या दृष्टिकोनातनं शेअर बाजारातली तशी कामगिरी नाही ना, असा विचार करायची वेळ येते. ज्या वेळेला दिसायला मोठं पद परंतु खरं म्हणजे काही फारसे अधिकार राहत नाहीत, अशा वेळेला व्यावसायिक जगतामध्ये, कॉर्पोरेट वर्ल्डमध्ये आणि राजकारणामध्ये त्याला किक्ड अपवर्ड्स असं म्हणतात. म्हणजे राज्याच्या राजकारणात नको असला की पक्ष संघटनेत पद द्यायचं हे जे गणित असतं तशासारखी ही गणित आहेत का, किंवा मग बराच काळ तसा तिथं त्याला ठेवल्यानंतर राज्यसभेत खासदारकी द्यायची म्हणजे पुन्हा तो खाली येणार नाही अशी काळजी घेतली जाते, असंही काही असतं का? असे अनेक प्रश्न काही काही शेअर्सच्या सध्याच्या कामगिरीबाबत पडतात. आणि याचं अत्यंत उत्कृष्ट उदाहरण म्हणजे आयुर्विमा महामंडळ किंवा एल आय सी. मुळातच या शेअरविषयी मी फार सांभाळून बोलतो आणि तरीसुद्धा जवळजवळ वर्ष दीड वर्षाच्या कालखंडानंतर पुन्हा एकदा बाजारगप्पांमध्ये बोलघेवडेपणा असा विषय घेत मी एल आय सीचा उल्लेख करतोय. आपल्यापैकी अनेकांना कल्पना आहे की एल आय सीचा जेव्हा I P O आला, त्या I P O जाहीर झाल्यापासून या एल आय सीचं मी खूप मोठं समर्थन केलं होतं. परंतु मला तोंडघशी पाडायचं असं ठरवल्यागत, कदाचित ठरवून नाही, माझा अंदाज चुकला म्हणूनही असेल, एल आय सीनं शेअर बाजारामध्ये तरी त्यांच्या भागधारकांच्या आणि शेअर होल्डर्सच्या पदरामध्ये पार निराशा घातली होती. याचा अर्थ त्याची कामगिरी वाईट होती अशातला भाग नव्हता. एल आय सीनी दर तीन महिन्याला किती शेअर विकले, किती उत्पन्न मिळालं, किती नफा झाला याची चर्चा होत होती. एल आय सीनं एच डी एफ सी बँकेमध्ये नऊ पॉईंट नऊ टक्के इतका वाटा घ्यायचं ठरवलं हेही लक्षात आलं. परंतु एक गंमत इथं लक्षात घेण्याजोगी आहे की या ना त्या कारणानं गेल्या काही दिवसांमध्ये एल आय सी हा विषय चर्चेत होता.
पहिल्यांदा एल आय सीनं एच डी एफ सी बँकेमध्ये नऊ पॉईंट नऊ टक्के इतकी गुंतवणूक केली. दुसरं, संसदेच्या अधिवेशनामध्ये पंतप्रधानांच्या भाषणामध्ये मोली मोदींनी एल आय सीचा उल्लेख केला होता. तिसरं, त्याच काळामध्ये एल आय सीला ऑक्टोबर ते डिसेंबरमध्ये झालेला झालेलं उत्पन्न याचीही चर्चा होती. आणि या बोलघेवडेपणातनं का होईना पहिल्यांदा नऊशे तीस रुपयांना आलेल्या I P ओपेक्षा एल आय सीच्या शेअर्सचे बाजारभाव प्रचंड मोठ्या प्रमाणावरती वाढले. म्हणजे मी गमतीनं असं म्हणतो की साधारणपणे एक वर्षापेक्षा जास्त काळानंतर जर आपण शेअर विकले आणि मग त्याच्यामध्ये नफा झाला तर त्याला आपल्या प्रचलित कायद्यानुसार कॅपिटल गेन असं म्हटलं जातं. पण एक वर्ष शेअर तुमच्याकडे ठेवून तुम्ही विकलेत आणि जर तुम्हाला लॉस झाला तर त्याला कॅपिटल लॉस असं म्हणतात. I P O list झाल्यापासून अनेक तुमच्या माझ्यासारख्या सर्वसामान्य गुंतवणूकदारांनी एल आय सीचे शेअर प्राणपणाने सांभाळले होते आणि एल आय सी काही नऊशे तीस रुपयाच्या वर जात नव्हता. बरं, एल आय सी ही सरकारी कंपनी असली आणि करोनानंतरच्या काळामध्ये अर्थमंत केंद्रीय अर्थमंत्र्यांनी वारंवार जरी सांगितलं असलं की सरकारी कंपन्यांनी अंतरिम लाभांश म्हणजे इंटरिम डिव्हिडंड द्यावा, तरी स्टेट बँक किंवा एल आय सीनी ते काही काम केलेलं नव्हतं. त्यामुळे सरकारच्या वित्तीय तुटीशी तसं प्रत्यक्ष मला काही देणं घेणं नसलं तरी जर त्यांनी सरकारला लाभांश किंवा डिव्हिडंड दिला असता तर तो मलाही मिळाला असता, असंही गणित काही एल आय सी पूर्ण करत नव्हती. बरं, अंतरिम लाभांश दिला नाही तर निदान इतकं उत्पन्न होतं, इतकं नफा होतोय म्हणून एल आय सीने निदान अंतिम लाभांश फायनल डिव्हिडंड तरी आपल्याला चांगला द्यावा अशी जी भागधारकांची अपेक्षा होती त्याच्यामध्येही काही गणित झालं नव्हतं. गेल्या वर्षभराच्या काळामध्ये एकदा नव्हे तर दोनदा L I C right shares काढेल अशाही पद्धतीची चर्चा होती, पण ती फक्त चर्चाच राहिली म्हणून आजच्या बाजार गप्पांचा विषय Bolghevde असा होता. पण यावेळी मात्र गंमत झाली. हे वर्षभर जवळजवळ होऊन गेल्यानंतर तुमचा आणि माझा संयम, सहनशीलता आणि समजशक्ती संपली असं म्हणून अनेकांनी एल आय सीचे शेअर विकले आणि जणू काही याची वाट बघत असल्यागत एल आय सीच्या शेअर्सच्या बाजारभावाने त्याच्यानंतर उसळी घेतली आहे. तो नऊशे तीस रुपयाचा हा व्हिडिओ मी रेकॉर्ड करत असताना म्हणजे गेल्या आठवड्यामध्ये शुक्रवारी बाजार संपत असताना तो एक हजार ऐंशी रुपयाचा होता आणि त्यावेळेला तो आधीच्या दिवसाच्या तुलनेमध्ये चोवीस रुपयांनी खालती आलाय असं दाखवत होता. याचा अर्थ तो एक हजार ऐंशी पाचच्याही पुढे गेला होता, हा त्याचा सरळ अर्थ आहे. मग याच्यामध्ये मूळ एल आय सीच्या कामगिरीमध्ये काम झालंय का अशातला भाग नाही. कदाचित असा बदल झाला नसला तरी आपण ज्याला मराठीत हातगुण किंवा पायगुण म्हणतो असं तर गणित नसेल ना.
कारण एल आय सीला मुळातच केंद्र सरकारकडून विविध बँकांमध्ये आणि वित्त संस्थांमध्ये काय पद्धतीची गुंतवणूक करता येईल, किती प्रमाणात गुंतवणूक करता येईल याची टक्केवारी आहे. परंतु स्वतः गुंतवणूक न करता एच डी एफ सी त्यांनी गुंतवणूक केली आणि ही घोषणा झाल्याच्या पाठोपाठ एच डी एफ सीनं इतर पाच बँकात साडेनऊ टक्के गुंतवणूक करावी, हे जे गणित आहे, मग एल आय सीनं प्रत्यक्षपणानं या पाच बँकात गुंतवणूक करण्याच्या ऐवजी एच डी एफ सीत केली आणि एच डी एफ सीच्या व्यावसायिक मॅनेजमेंटच्या माध्यमातून तिथे गुंतवणूक केली का, अशीही एक कुठेतरी शंकेला वाव राहतो. प्रत्यक्षात तसं झालं असेलच असं नाही. एकंदरीतच मृत्यूदराचं जे प्रमाण करोनानंतरच्या काळामध्ये आपल्या देशामध्ये वाढलं होतं, त्याचा या ना त्या स्वरूपातला फटका हा एल आय सीला बसला असेल असं गृहीत धरायला हरकत आहे, हरकत नाही. परंतु जसजसं करोनाचा प्रभाव कमी होत गेला तसतसं एल आय सी हे गणित मागच्या प्रमाणामध्ये गेलं. मुळातच एक गोष्ट आपण अशी लक्षात घेतली पाहिजे की आयुर्विमा हे गणित हे सर्वसाधारण विम्यापेक्षा वेगळं आहे. सर्वसाधारण विमा हा साधारणपणे एकाच वर्षाच्या कालावधीचा असतो आणि तो कालावधी संपल्यानंतर ती जर घटना घडली नाही तर तो प्रीमियम पूर्णपणानं त्या सर्वसाधारण विमा कंपनीमध्ये नफा म्हणून जमा होतो. तो प्रीमियम सगळ्यात पहिल्यांदा सुरुवातीला घेतला जातो. हे आयुर्विमा आणि सर्वसाधारण विमा याच्यामधलं साम्य आहे. परंतु सर्वसाधारण विमा तो प्रीमियम मिळत असताना पहिल्यांदा उत्पन्न म्हणून दाखवते आणि ज्या कालावधीसाठी तो इन्शुरन्स काढलाय ती घटना होऊन गेल्यानंतर जर त्यामध्ये कोणतीही नुकसान भरपाई सर कंपनीला द्यावी लागली नाही तर ती संपूर्ण प्रीमियमची रक्कम त्याच्या नफ्यामध्ये जमा होते. असं गणित सर्वसाधारण विम्यामध्ये किंवा आयु जरी असलं तरी ते आयुर्विम्यामध्ये नसतं. आयुर्विम्यामध्ये मी पॉलिसी काढल्यापासून पॉलिसी मॅच्युअर झाल्यानंतर मला पैसे द्यायचेच असतात. पॉलिसी सुरू असण्याच्या काळामध्ये माझा मृत्यू झाला तर वेळेच्या आधी आणि माझ्या वारसदारांना पैसे द्यावे लागतात. पॉलिसी पूर्ण होताना मी जिवंत असलो तर ते पैसे मला परत करावे लागतात. म्हणजे कालावधी बदलू शकतो, पैसे मिळायची व्यक्ती बदलू शकते, परंतु पैसे परत द्यायचे एवढं गणित असतं. त्यामुळे एका अर्थानं आयुर्विमा हा आपण केलेल्या पैशाची त्या दरम्यानच्या काळामध्ये केलेली गुंतवणूक आणि त्यातनं होणारा नफा इतकंच त्या आयुर्विमा कंपनीचं उत्पन्न असतं. मग अशा वेळेला जेव्हा तात्कालिक घटनांमुळे त्याच्या देय रकमेचं प्रमाण वाढतं, त्यातनं त्याची लिक्विडिटी आणि पर्यायानं प्रॉफिटेबिलिटी, पाहिजे तर उलटही म्हणू शकतो, त्यातनं त्याची त्या त्या वर्षाची प्रॉफिटेबिलिटी आणि पर्यायानं त्या त्या काळातली त्याची लिक्विडिटी या गोष्टी बदलतात का याचा विचार केला पाहिजे.
आणि मुळातच एल आय सी ही आपल्या देशातलं एक महत्त्वाचं आयुर्विमा कंपनी आहे आणि त्यामुळे ती पहिल्यांदा त्याच्याविषयीचा अंदाज यायला बाजारालाही आणि गुंतवणूकदारांनाही काही वेग लागला का? आणि ज्या आक्रमकपणानं मार्केटिंग करत एल आय सीचा I P O आला होता त्यातनं गणितं झाली का? म्हणजे मार्केटिंगचा बोलघेवडेपणा, कंपनीच्या कामगिरीचा बोलघेवडेपणा, करोनाचा बोलघेवडेपणा, या तिघांच्या बोलघेवडेपणातनं एल आय सीचा शेअर काही बोलला नाही, बाकी सगळं बोललं, असं झालं का? असा विचार तुमच्या पुढे मांडायचा. म्हणून आत्ताच्या बाजार गप्पांचा विषय बोलघेवडेपणा. मनपूर्वक धन्यवाद.